मुळशी धरण परिसरात फिरायला आलेल्या एका जोडप्याला आणि स्थानिक महिलेला मारहाण करून त्यांच्याकडील ऐवज व रोख रक्कम लुटल्याप्रकरणी न्यायालयाने दोघा आरोपींना 7 वर्ष कारावासाची शिक्षा व प्रत्येकी 5 लाख रुपयांचा दंड अशी शिक्षा सुनावली आहे. ही घटना डिसेंबर 2017 मध्ये घडली होती. 7 वर्षानंतर पुणे जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश PP Jadhav यांनी ही शिक्षा सुनावली. आरोपी भगवान बाबू मरगडे आणि त्याच्या साथीदार लाल्या उर्फ प्रकाश शांताराम येवले अशी शिक्षा सुनावलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत पुण्यातील पर्यटक, मुळशीतील स्थानिक महिला यांनी याबाबत तक्रार नोंद केली होती. पुण्यातील तरुण मैत्रिणीसोबत मुळशीतील निसर्ग सौंदर्य बघण्यास आला असता 22 डिसेंबर 2017ला सायंकाळी 5च्या सुमारास भगवान मरगडे व प्रकाश येवले यांनी या जोडप्याला मारहाण करून त्यांच्याकडील 3 मोबाईल, पॅकेट, चांदीची साखळी जबरदस्तीने काढून घेतली. त्याच दिवशी मुळशी खुर्द येथील एक महिला रहिवासी यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र व कर्णफुले आणि मोबाईल या लुटारूंनी काढून नेला. त्यावेळी तेथील काही लोकांनी यापैकी एकाला पकडून चांगला चोप दिला आणि पौंड पोलीस ठाण्यात आणले होते. आरोपींचा हा गुन्हा सिद्ध झाल्याने दोघांना शिक्षा सुनावण्यात आली आहे.